अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुम्ही कदाचित आश्चर्यचकित झाला असाल की हा व्हिडिओ तुम्ही क्लिक केला आहे, त्यावर तुम्हाला जे थंबनेल दिसत आहे, जो फोटो दिसत आहे, त्यावर पाहूनच तुम्ही क्लिक केला आहे, कारण की तुम्हाला एकदम आश्चर्याचा धक्काच बसला असेल की हे मानधन जे सांगत आहेत अंगणवाडी ताईंना मानधन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ, तसेच लाडक्या बहिणींसंबंधीचे व्हिडिओ, तसेच सर्व शासकीय योजनेसंबंधीचे व्हिडिओ, नवीन जे GR येत असतात लाडक्या बहिणीसंबंधीचे, त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या संबंधीचे जे नवीन निर्णय येत असतात, शासन GR येतात, त्यांचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा, म्हणजे माझे नवनवीन जे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया नेमकी काय ही भानगड आहे, नेमकं काय आहे, एवढा मोठा जो मानधन आहे तो कसा काय मिळत आहे आणि तुम्हाला का कमी मिळत आहे, सर्व जाणून घेऊया. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमचा जो मानधन आहे तो आता काही महिन्यापूर्वीच त्यांनी मानधनामध्ये वाढ केलेली आहे, तीसुद्धा 3-3 हजार रुपयांची. जसं की 3,000 रुपये, 13,000 रुपये तुम्हाला मानधन मिळते आणि 2,000 रुपयाचा जो प्रोत्साहन भत्ता असतो तो तुम्हाला मिळतो. असा टोटल 15,000 रुपये तुम्हाला सेविकाताईला पेमेंट महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. जसं की या अगोदरसुद्धा तुम्हाला 10,000 रुपयाच्या अगोदरसुद्धा कमी पेमेंट होती, खूप वर्ष अगोदर, त्यामध्ये सुद्धा त्यांनी थोडीफार वाढ केलेली होती महाराष्ट्र सरकारने. आणि त्यानंतर आता काही महिने झाले आहेत, तुम्हाला पुन्हा 3,000 रुपयांची वाढ त्या ठिकाणी केलेली आहे. तसंच मदतनीस ताईंनासुद्धा थोडीफार वाढ केलेली आहे. परंतु ते जे पेमेंट आहे, ते जे मानधन आहे, या महागाईच्या काळामध्ये जीवनयापन करण्यासाठी पुरेसा आहे का? तुमच्या जे गरजा असतात ते गरजा, घरगुती जे तुमचे प्रश्न असतात किंवा मग आणखीन इतरही जे महागाईच्या दरानुसार तुमचं घर चालवण्यासाठी तुम्हाला तो मानधन पुरेसा पडतो का? नाही ना, कारण की महागाई खूप उंच अंकावर आहे आणि तुम्हाला जो मानधन मिळत आहे ते एकदम कमी आहे. आता 7,000 आणि 8,000 रुपयामध्ये एक महिना घर चालवणार आहे का? 2 मुलं असतील, पती किंवा मग सासू सासरे, आणखीन इतरही काही मंडळी असतील, तर मग एवढ्या छोट्या रकमेमध्ये किंवा 7-8 हजार रुपये मदतनीस यांचं घर कसं चालवणार आहेत? तर यावर सरकारनं विचार करायला पाहिजे. तसंच सेविकाताईंचं आहे, त्यांनासुद्धा आता प्रोत्साहन भत्ता मिळून 15,000 मिळतात. प्रोत्साहन भत्ता ज्यावेळेस मिळतो ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ॲपमधील सर्व कामे तुम्हाला अंगणवाडीची ती पूर्ण 100% दाखवली गेली तर, नाहीतर मग तो कमी मिळतो. तर मग आता अटीसुद्धा आहेत, शर्तीसुद्धा आहेत आणि मानधन वाढ तुम्ही केली आहे ते थोडीशी केली आहे आणि त्यामध्ये प्रोत्साहन भत्त्याचं जोड केली आहे. तर प्रोत्साहन भत्ता घेण्यासाठी सुद्धा खूप काही कष्ट किंवा एक प्रकारचं टेन्शनयुक्त काम करावं लागतं. तर हे असं तुम्हाला टेन्शनयुक्त काम देऊन सरकार जर तुम्हाला प्रोत्साहन भत्ता देतं, त्याला प्रोत्साहन भत्ता म्हणताच येणार नाही. कारण की आता प्रोत्साहन भत्ता तुम्ही देता तर त्याच्यासाठी कामं थोडी एकदम कठीणचे नका देऊ ना, थोडेफार इझी आणि सोपे कामं तुम्हाला द्यायला पाहिजे. आता अंगणवाडीतली कामं थोडीफार जास्त भारी नसतात, इझीच असतात, परंतु पोषण ट्रॅकरमध्ये ते टाकणं, फीड करणं, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जे कमी आहेत ते तुम्ही पूर्ण व्यवस्थित करा, सोप्या करा. त्याचबरोबर नेटवर्क प्रॉब्लेम असतो, तर अशा प्रकारचे जर काही प्रॉब्लेम असला तर मग प्रोत्साहन भत्त्यावर प्रभाव पडणं हे साहजिक आहे, पण तो प्रभाव पडल्यावरही तुम्हाला पूर्ण पोषण भत्ता त्यांनी सरळ सरळ देण्यात यावा. तुमचं जे कामं आहेत ते काही अडथळा जर आला तर मग तो पोषण ट्रॅकरमधील अडथळ्यामुळे तुमचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो कमी करण्यात नाही आला पाहिजे. म्हणजे पूर्ण जे तुमचं मानधन आहे ते 15,000 पूर्ण ॲक्युरेट मिळालं पाहिजे. तर आता हे कसं काय, तर 13,000 रुपये मानधन मिळतं, मग काय होणार आहे त्यामध्ये? तर हेच तुम्ही तुम्हाला सांगत आहे की तुमच्या लक्षात आलंच असेल की आता हे जे मी तुम्हाला सांगितले आहे, सेविकाताईंना 20,600 रुपये आणि मदतनीस ताईंना 13,300 रुपये. तर आता ताईंनो, तामिळनाडू सरकार, जे तामिळनाडू राज्य आहे आपल्या देशाचं, तामिळनाडू सरकारनं तिथच्या अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना खूप मोठी रक्कम दर महिन्याला, दर प्रति महिन्याला मानधन ते देत असतात आणि हे मानधन सर्वात जास्त आहे. आणि तुम्ही ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसेल, कारण की सेविकाताई यांना तिथं जे तामिळनाडू सरकार देत आहे ते 20,600 रुपये प्रति महिन्याला मानधन मिळत आहे सेविकाताईंना. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसत असेल, 20,600 तिथं तामिळनाडू सरकार सेविकाताईंना मानधन देत आहे. तर आता मानधनवाढ केलेली आहे तुमची 3,000, तर त्या सरकारने जर मानधनवाढ त्या हिशोबाने केली तर मग त्यांना 3,000 जर मानधनवाढ केली तर त्यांना किती होऊ राहिले, 23,600 रुपये मिळतील. आणि जर केंद्र सरकारने त्यामध्ये काही वाढवले 2,000 3,000 तर मग 26,600 रुपये त्यांना पेमेंट म्हणजे मानधन मिळणार. तर खूप तुम्ही विचार करू शकता किती मोठं जे मानधन आहे ते त्यांना मिळत आहे आणि आपल्याला किती कमी मानधन मिळत आहे. सरकार किती अन्याय अत्याचार करत आहे तुमच्यावर मानधनाबाबत, कारण की इतर राज्यांमध्ये खूप साऱ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात मानधन मिळत आहे आणि महाराष्ट्र सरकारमध्ये तुटपुंज्या मानधनावर तुम्हाला काम करावं लागत आहे. अन्याय एक प्रकारे करत आहे. लाडक्या बहिणींसाठी पैसे आहेत, इतरत्र जे कामं आहेत त्यांच्यासाठी सर्वांसाठी पैसे आहेत, परंतु तुमचं मानधन वाढ तुम्हाला जे रोजच्या गरजा भागवण्यासाठी किंवा मग जीवनयापन करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही आहे. कारण की सर्व शासनाचे जे नियमित तुमचे जे काही योजना असतील जे राबवण्यासाठीचे काम तुम्हाला सरकार पुढे करते, विविध प्रकारचे जे योजना असतील किंवा इतर कार्यक्रम असतील तर तुम्हाला पुढे करते, मात्र मानधन द्यायची वेळ जर ते येते त्यावेळेस सरकार मागं हटते. तर हा एक प्रकारचा अन्याय तुमच्यावर होत आहे. तर या अन्यायाला आता तोंड देण्यासाठी तुम्हाला आझाद मैदानावर जावं लागेल. 3 मार्च 2025ला तिथं खूप मोठं धरणे आंदोलन आहे. तर पुढे बघा आता, तर पुढे एक आणखीन एका राज्याचे जे मदतनीस ताई आणि सेविकाताई आहेत यांना किती पेमेंट मिळते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता तुम्ही मानधनवाढ मागूच नका.
म्हणजे सरकारला आता मानधनवाढ करून मागूच नका, डायरेक्ट आम्हाला पगार द्या. म्हणजे सरकारी नियमितीकरण करा, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या आणि सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला पगार सुरू करा. म्हणजे की 30 ते 40 हजार रुपये महिना सेविका ताईला आणि 25 ते 28 हजार रुपये महिना मदतनीस ताईला सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला लागू करा. आता हे आंदोलन तुम्हाला करायला पाहिजे. तसंच आंदोलन चालू आहेत, परंतु मानधनवाढ आता तुम्ही म्हणूच नका, आम्हाला डायरेक्ट सरकारी नोकरीच द्या. कारण की आदेश आहेत उच्च कोर्टाचे सुद्धा, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, तसंच गुजरात हायकोर्टाने सुद्धा आदेश दिलेला आहे की अंगणवाडी कर्मचारी हे यांचे कार्य व काम पाहता त्यांना जे सरकारी नोकरी आहे ती दिलीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. त्याचबरोबर त्यांना जे ग्रॅज्युटी आहे ती लागू केलीच पाहिजे. लागू आहे, ग्रॅज्युटी लागू आहे मदतनीसताई, अंगणवाडी सेविकाताई, परंतु तुम्हाला सरकार, राज्य सरकार आहे जे महाराष्ट्र राज्य सरकार हे लागू करत नाही आहे. ग्रॅज्युटीवरून लागू झालेली आहे. गुजरात राज्यामध्ये ग्रॅज्युटी चालू आहे, कर्नाटक राज्यामध्ये ग्रॅज्युटी चालू आहे. तिथच्या सेविकाताई, मदतनीसताई यांना रिटायर्ड झाल्यानंतर ग्रॅज्युटी मिळत आहे, परंतु मात्र महाराष्ट्र सरकारने अजूनही तुमच्यासाठी ग्रॅज्युटी लागू केलेली नाही आहे. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की त्यांना ग्रॅज्युटी मिळावी असे आदेशसुद्धा आलेले आहेत. सर्व राज्यांनी ही ग्रॅज्युटी लागू करावी, परंतु महाराष्ट्र राज्याने अजूनही लागू केलेली नाही आहे. तर याबद्दलसुद्धा तुम्हाला धरणे आंदोलन याची गरज आहे, कारण की सरकारचे डोळे उघडण्याचं काम तुम्हीच करू शकता आणि तुमच्यासोबत जे इतरत्र जे तुमच्या संघटना आहेत ह्या मिळून आता 3 मार्चला आझाद मैदानावर मुंबईला तर तिथं खूप मोठं आंदोलन आहे ते होणार आहे. तर लाखोच्या संख्येने तिथं मदतनीसताई, अंगणवाडी सेविकाताई हजर होणार आहेत. खूप मोठा पेन्शन संबंधीचा तो त्यांचा मोर्चा आहे आणि त्यामध्ये विविध त्यांच्या मागण्यासुद्धा आहेत. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर काल टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर चॅनलवर जा, व्हिडिओ बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सेविकाताई, मदतनीस ताईंनो, आता आपण बघूया पांडिचेरीच्या सेविकाताईंना किती मानधन मिळते आणि मदतनीस ताईंना किती मानधन मिळते. तुम्ही एकदम आश्चर्यचकित व्हाल, तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसणार आहे. तर बघा, तिथच्या पॉंडिचेरीच्या सेविकाताईंना मिळत आहेत 19,480 रुपये प्रति महिन्याला मानधन. 19,480 रुपये तुम्ही समजू शकता. 19,480 म्हणजे लगभग 20,000च पकडून घ्या तुम्ही. तर 20,000 रुपये मानधन दर महिन्याला पॉंडिचेरीच्या सेविकाताईंना मिळत आहे. तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल, तुम्हाला मिळत आहे 15,000 रुपये, तेही प्रोत्साहन भत्त्याचे 2,000 रुपये धरून. प्रोत्साहन भत्ता कधी मिळणार? पोषण ट्रॅकरमधलं ॲपमधलं काम पूर्ण केलं, अंगणवाडीचे काम पूर्ण 100% दाखवले तर मिळणार, नाहीतर मग किती मिळणार? 1,500 किंवा मग 1,000 किंवा मग 1,700 किंवा मग 1,800, म्हणजे त्यामध्येही कपात सरकार करते. म्हणजे खूप हुशार सरकार आहे तुमच्यासोबत. एक प्रकारे हा अन्यायच चालू आहे. आता मदतनीस ताईंना बघा पॉंडिचेरीमध्ये किती मानधन मिळते. तर मदतनीस ताई यांना मिळत आहे 13,300 रुपये मानधन. तर तुम्ही बघू शकता मदतनीस ताई, तुम्ही पण बघा, 13,300 रुपये मानधन मिळत आहे पॉंडिचेरीमध्ये मदतनीस ताईंना.
तर आता या काळात होऊ शकते कमी जास्त काही, जर सरकारनं वाढवले असेल, वाढ केली असेल मानधनमध्ये तर ते गोष्ट वेगळी आहे, परंतु एवढं मानधन त्यांना मिळत आहे. आता बघा 13,330 रुपये, तर तुम्हाला आता किती मिळत आहे महाराष्ट्रामध्ये? 7,500 रुपये ना, 7,500 मानधन आणि 1,000 रुपये प्रोत्साहन भत्ता असं काहीतरी आहे. तर तरी 8-9 हजारही मिळत असतील तरी यांचे जे मानधन आहे पॉंडिचेरीमध्ये मदतनीस त्यांचे यांचं खूप जास्त आहे, 13,300, म्हणजे तुम्ही समजू शकता 13,500 रुपये त्यांना पेमेंट मिळत आहे, म्हणजे मानधन मिळत आहे दर महिन्याला. तर एवढी जे मानधन आहे ते आपल्याकडे सेविकांना दिल्या जात आहे, म्हणजे किती मोठा अन्याय आहे, अर्ध्याला अर्ध जास्त अन्याय इथं होत आहे. तर यालाच आता तुम्हाला तोंड देण्याची त्यांना सरकारनं धडा शिकवायची गरज आहे. तुम्हाला धरणे आंदोलन हे करावेच लागणार आहे ना. आता तुम्हाला मानधनवाढबद्दलचं म्हणायचं नाही आहे, आता आम्हाला डायरेक्ट सरकारी नोकरी द्या, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, कारण की सुप्रीम कोर्टाने सुद्धा असे आदेश दिलेले आहे ग्रॅज्युटी संबंधीचे, तर तुम्हाला ग्रॅज्युटीसुद्धा लागू केलेली नाही आहे. सरकारचं काम आहे ती ग्रॅज्युटी तुम्हाला वरून आलेला आदेश आहे तो तुम्हाला तुमच्यावर लागू करावा आणि तुमचं जे ग्रॅज्युटी आहे ते तुम्हाला मिळावी. आणि त्याचबरोबर जे गुजरात हायकोर्टनं सांगितलेलं आहे, गुजरात हायकोर्टनं जो निर्णय दिला आहे आता त्याच निर्णयावर तुम्ही ठाम राहा, पुढे चला. आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, नियमितीकरण झालं पाहिजे, जे पेन्शन आहे ती लागू झालं पाहिजे, ग्रॅज्युटी लागू झालं पाहिजे, इतर भत्ते बोनस सर्व काही आम्हाला सर्व सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे लागू झालं पाहिजे. आणि सरकार एक गोष्ट आणखी सांगतो की सरकारला आता तुमचे जे धरणे आंदोलनं पाहून की विविध ठिकाणी मोर्चे जे काढता तुम्ही धरणे आंदोलनं, त्यानुसार सरकारला सुद्धा माहीत पडलं आहे की आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीस हे आक्रमक होत आहेत आणि आपल्याला त्यांच्यासाठी जे नियम आहेत ते आपल्याला द्यावेच लागणार आहे. नियमानं त्यांना जे ग्रॅज्युटी आहे हे किंवा मग सरकारी जी नोकरी आहे पक्की, शासनाच्या वरून आदेश आलेले आहेत की नियमितीकरण करावं लागणार आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचं, यावर सुद्धा आता सरकार थोडी पावलं उचलण्याच्या तयारीत दिसत आहे. आता थोडीफार का होईना पण अंदाज असा येत आहे की आता ZP म्हणजे जे की जिल्हा परिषदमध्ये जे अंगणवाड्या आहेत यांचं विलिनीकरण करणार आहे सरकार लवकरच, आणि ते विलिनीकरण झाल्यावर मग मात्र तुम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांना त्यांना सरकारी नोकरी हे देणं गरजेचं राहणार आहे काही काळानं. आता सुरुवात त्यांची होत आहे असं वाटत आहे, त्याच्या यावरून अंदाज दिसत आहे की विलिनीकरण झाल्यावर आता तुमचं जे सरकारी कर्मचारी दर्जा आहे तो सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. तर थोडा तुम्हाला टाईम लागणार आहे पण मिळू शकतो. हां, पण तुमचे धरणे आंदोलन हे सुरूच ठेवा, कारण की सरकार मग काही काळानंतर थंड पडत असते. तुम्ही धरणे आंदोलन केलेच नाही तर मग सरकारला असं वाटते की आता ठीक आहे, आपण यांना चॉकलेट दिला आहे, मागण्या मान्य केल्या आहे, हो म्हटलं आहे, परंतु पुढे काही नाही.
तर यावर वेळोवेळी तुम्हाला धरणे आंदोलन करावेच लागणार आहेत आणि यामध्ये आमची जी थोडीशी का होईना या चॅनलच्या माध्यमातून आपण थोडीफार जे हेल्प आहे तुमची एक प्रकारे ते आम्ही करत आहे. तर अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीसताईंना तुम्हाला माहीत पडलंच असेल की पॉंडिचेरीमध्ये आणि तमिळनाडू राज्यामध्ये किती किती पेमेंट सर सेविकाताई व मदतनीसताई यांना मिळत आहे. त्यानुसार तुमच्यावर खूप मोठा अन्यायच होत आहे असं मानले तरी चालणार आहे, कारण की तुम्हाला खूप कमी जे मानधन आहे ते इथं मिळत आहे. इतर राज्यात तुम्हाला माहीत असेल की खूप जास्त पेमेंट्स आहे. तमिळनाडू आणि पॉंडिचेरीची खास करून गोष्ट करत आहे. तर अशा प्रकारे तुमच्यावर अन्याय होत आहे. तुमच्या अन्यायाला वाचा तुम्ही फोडा आणि सरकारला सांगा. हा एक मुद्दासुद्धा तुमच्याकडे होऊ शकतो की आंदोलनामध्ये तुम्ही सांगू शकता की तमिळनाडूमध्ये खूप जास्त पेमेंट आहे, पॉंडिचेरीमध्ये जास्त मिळत आहे, पण आम्हाला कमी का? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.